काकासाहेब थोबडे प्रतिष्ठानने सोलापूर बार असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या सोलापूर जिल्ह्यातील वकिलांच्या जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन सोहळा वेदा बँकवेट्स येथे उत्साहात संपन्न झाला कार्यक्रमाप्रसंगी काकासाहेब थोबडे प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद यांनी प्रतिष्ठान उद्दिष्टे सांगून प्रतिष्ठानमार्फत राबवल्या जाणाऱ्या सामाजिक उपक्रमांची माहिती दिली कार्यक्रमाचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयातील ज्येष्ठ विधीज्ञ विनीत नाईक यांनी उद्घाटनपर भाषणामध्ये प्रतिष्ठानच्या कार्याचे कौतुक करून कैलासवासी काकासाहेब थोबडे यांच्या आठवणींना उजाळा दिला कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ऍडव्होकेट जयंत जय यांनी बार काउन्सिल महाराष्ट्र व गोवाच्या माध्यमाने अॅडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्या कल्पनेतून गेल्या पंधरा वर्षांपासून वकिलांसाठी विविध कल्याणकारी योजना कशा अंमलात आणल्या गेल्या याची माहिती देऊन वकिलांच्या दैनंदिन जीवनातील ताण कमी करण्यासाठी आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेबाबत प्रतिष्ठानचे कौतुक का केले कार्यक्रमात सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष अॅडव्होकेट बाबासाहेब जाधव यांनी प्रतिष्ठानच्या स्तुत्य उपक्रमात सोलापूर बार असोसिएशनने पाठिंबा दिल्याचे सांगितले कार्यक्रमात सोलापूर बार असोसिएशनचे ऍडव्होकेट रियाज शेख ऍडव्होकेट बसवराज हिंगमिरे ऍडव्होकेट अरविंद देडे ऍडव्होकेट मीरा प्रसाद यांच्यासह पाचशे वकिलांची उपस्थिती होती